मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही मुख्यमंत्र्यांच्या पुढाकारानं आलेली योजना आहे. महायुतीच्या सरकारमध्ये एकनाथजी शिंदेसाहेब असतील, देवेंद्रजी असतील आणि अजितदादा असतील, ही जी संकल्पनेतनं आलेली योजना होती ह्या तिघांनी नेते मंडळींनी स्वीकारली आणि त्याच्यानंतर तो कॅबिनेटसमोर विषय आला आणि कॅबिनेटसमोर विषय आला असताना देखील ही चर्चा झाली. ही जी संकल्पना आहे ती माननीय मुख्यमंत्री महोदयांची आहे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांनी उचलून धरली. त्याच्यावर मला असं वाटतं की श्रेयवादामध्ये जाण्यापेक्षा मुख्यमंत्र्यांच्या डोक्यातनं आलेली ही संकल्पना दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी उचलून धरली आणि कॅबिनेटने त्याला मंजुरी दिली.
पण सर, मग अशा वेळेला वारंवार विरोधाभासात्मक स्टेटमेंट्स का येत आहेत?
कोण देतं?
आता परवा शंभूराजे पण म्हणाले तसं.
नाही बोलले ना, मुख्यमंत्र्यांच्या संकल्पनेतनंच ही आलेली योजना आहे.
नाही, तेवढं नाव जर टाकलं असतं तर काय झालं असतं असं मुख्यमंत्र्यांचं राष्ट्रवादी.
कुठे? याच्यावर स्वतः मला असं वाटतं की राष्ट्रवादीच्या नेत्यांनी खुलासा केलेला आहे. मला या कॉन्ट्रोवर्सीमध्ये जायचं नाही, परंतु या योजनेचं शासकीय नाव जे आहे ते मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असंच आहे आणि GR देखील तसंच आहे.
अजित पवार राष्ट्रवादीच्या संभाव्य 25 उमेदवारांची यादी पुढे येते. म्हणजे एकंदरीत स्टँडिंग उमेदवार जे आहेत, जे आमदार आहेत, ते कदाचित विधानसभेमध्ये
आता ही यादी ही कुठून येते हे मला माहीत नाही. काही बैठका होतात, त्या बैठकीला शिवसेनेकडनं मी असतो, त्याच्यामुळं अशी चर्चा आमच्यासमोर आणि आम्ही शिंदे साहेबांना सांगायच्या अगोदर अपरोक्ष कुठं झाली असेल तर मला माहीत नाही, पण असं कुठेही झालेलं नाही. परंतु तिकीट वाटपाची चर्चा सुरू झालेली आहे. सन्मानपूर्वक तिन्ही पक्षाला तिकीट वाटप होईल ही तीन नेत्यांची भूमिका आहे. अमित शाह साहेबांची देखील हीच भूमिका आहे. परंतु तुमच्याकडे येणारी जी माहिती आहे ही कुठून येते आम्हाला माहीत नाही. त्याच्यामुळं तुमची जी माहिती आहे ती कदाचित तुमच्या सोर्सकडनं आल्यामुळं ती योग्य असेल, परंतु ती माहिती अजून आमच्यापर्यंत पोहोचलेली नाही.